सुनो सुनो कहानी सुनो, महारोग के बारे में सुनो, समझो और समझाओ. सुनो सुनो कहानी सुनो, महारोग के बारे में सुनो, समझो और समझाओ.
गेला भाऊ गेला, पाठवलं पाठवलं पाठवलं.
तर नमस्कार मंडळी.
हा नाही, अजून आणायला गेले
तर मंडळी, 30 जानेवारी हा दिवस आपण जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून साजरा करतो.
नाही, आणायला गेलाय.
तर या कार्यक्रमाअंतर्गत देशामध्ये अनेक मोहिमा राबवल्या जातात.
फरांदे फरांदे गेला आणायला.
त्या कशासाठी?
फरांदे जिलेबी सगळंच.
तर आपल्या देशामध्ये असणारी जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांना कुष्ठरोगाबाबत जे काही गैरसमज आहेत किंवा अंधश्रद्धा आहेत त्या दूर व्हाव्यात व त्यांना योग्य माहिती मिळावी.
राणे कुठे आहे?
तरी आम्ही परिचर्या प्रशिक्षण विद्यालय, जिल्हा रुग्णालय sindhudurg, GNM third year, जानेवारी 2023 बॅचच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर एक कुष्ठरोग या विषयावर एक पथनाट्य सादर करणार आहोत.
राणे मला भेटलाच नाही जिलेबी घेऊन. Rane माझ्याकडे आलाच नाही आहे.
तरी या पथनाट्यामध्ये मी स्नेहल कांबळे सूत्रसंचालकाची भूमिका निभावत असून माझ्या सहकारी मैत्रिणी तुम्हाला आपला परिचय करून देतील.
नमस्कार, मी सलोनी योगेश सावंत. मी या पथनाट्यात मीराची भूमिका साकारली आहे.
नमस्कार, मी वैष्णवी सिद्धू लांबर. मी या पटनाट्यामध्ये मदनची भूमिका साकारली आहे.
नमस्कार, मी सिद्धी प्रताप ठाकर. मी या पथनाट्यामध्ये वडिलांची भूमिका साकारली आहे. नमस्कार, मी वैष्णवी शिवाजी खोत. मी या पथनाट्यात आईची भूमिका साकारली आहे.
नमस्कार, मी नीलम सुरेश भोई. मी या पथनाट्यात डॉक्टरची भूमिका साकारली आहे.
नमस्कार, मी सलोनी सुधाकर साळगावकर. मी या पथनाट्यामध्ये आशाची भूमिका साकारली आहे.
नमस्कार, मी सानिका सताबा लोटेकर. मी या पथनाट्यात भोंदूबाबाची भूमिका साकारलेली आहे.
नमस्कार, मी श्वेता संतोष माजे. मी या पथनाट्यात पुजाऱ्याची भूमिका साकारलेली आहे. नमस्कार, आम्ही या पथनाट्यामध्ये सहाय्यकाची भूमिका साकारली आहे.
नमस्कार,
तर मंडळी, चला तर आपण सुरुवात करूया आपल्या छोट्याशा पथनाट्यात. तर मंडळी, ही गोष्ट आहे सुज्ञ मीराची. मीरा व तिचा लहान भाऊ मदन हे धामापूर गावात राहत आहे. अत्यंत गरीब व शेतमजुरी करणारे हे सर्वसामान्य कुटुंब. आरोग्याच्या बाबतीत म्हणायचे झाले तर सर्व निरोगी. त्यामुळे दवाखान्यात जाण्याची त्यांच्यावर कधी वेळच आली नाही. अगदीच जर घरामध्ये कोणी आजारी असेल तर गावातीलच पुजारी किंवा वैद्यबुवा यांच्याकडे जाऊन उपचार करीत असत. तर असं असणारं हे कुटुंब, त्यामध्ये जे मीराचे बाबा आहेत ना, त्यांच्या हातावर कसले तरी चट्टे आले असे मी ऐकले. तर ते चट्टे नक्की कसले हे मला तुम्हाला नक्की सांगता येणार नाही. आपण प्रत्यक्षच बघूया त्यांना काय झालंय.
अगं, चहाला किती वेळ? हो आली, किती घाई. हे घ्या हा चहा.
आई आई, मला पण चहा दे.
घे रे मदन.
आई, मला पण चहा.
तू वेणी घातल्यानंतर घे बघू मीरा. अहो, हा हातावर कसला चट्टा आलाय तुमच्या?
हो ग, मी पण आताच बघतोय.
अहो, हे जरा वेगळंच दिसतंय काहीतरी.
नाही ग, काय नाही झालंय मला.
अहो नाही नाही, चला आपण वैद्यबुवांना दाखवून घेऊया.
बरं, तू एवढंच म्हणत असेल तर जाऊन येऊया आपण.
हो चला, आत्ताच जाऊ.
आई आई, तुम्ही कुठे जाताय? मला पण यायचंय.
आम्ही जरा बाहेर चाललोय. मीरा, मदनकडे लक्ष दे बघू तू.
हो आई.
ऐका ऐका गोष्ट तुम्ही घराची या ऐका ऐका, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. ऐका ऐका गोष्ट तुम्ही घराची या ऐका. नवऱ्याक होता काय म्हणून बायको ह्याची भीता, नवऱ्याक होता काय म्हणून बायको ह्याची भीता. सगळ्यांची धाव फक्त फुलाकडे असा, जाऊन जाऊन बायको ह्याची बुवाकडे जाता. गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली, गाव गाता गजाली.
भागोदरी ओम फट स्वाहा. बोल माय, काय समस्या आहे तुझी?
बाबा बघा ना, माझ्या नवऱ्याच्या हातावर हा कसला चट्टा आलाय, समजतच नाहीये काय झालं यांना.
अरे, तुला तर भूतबाधा झाली आहे.
हे कसं शक्य आहे बाबा? आता यावर काहीतरी उपाय सांगा बाबा.
हो, यावर माझ्याकडे जाणीव उपाय आहे, पण यासाठी तुम्हाला दाम मोजावे लागेल.
अहो बाबा, माझी एवढी ऐपत नाही आहे, तुम्हाला पैसे देईन मी.
नाही नाही, दाम नाही तर काम करणे शक्यच नाही.
बाबा बघा ना काय होतंय तर. बाबा आहे त्याच्यात समाधान मानून जा.
ठीक आहे, बस आपण पूजेला सुरुवात करूया.
हाताला चट्टे, हाताला चट्टे, कशाही लाले लाल. हाताला चट्टे, हाताला चट्टे, कशाही लाले लाल. त्याला झाले तरी काय, हो, त्याला भूताने झपाटलं, त्याला भूताने झपाटलं, त्याला भूताने झपाटलं, त्याला भूताने झपाटलं.
ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. बाई, हा घे अंगारा आणि याचा लेप करून रोज रात्री याच्या हाताला लाव. याचा चट्टा कमी होईल आणि याची भूतबाधा पण कमी होईल.
लंबू बाबा की जय, लंबू बाबा की जय.
ओ शिंदेताई, ओ शिंदेताई, घरात आहात ना?
हो हो, आले आले. या ना आशाताई, नमस्कार.
कशा आहात? बरं आहात ना?
हो हो, मी बरी आहे बघा. तुम्ही कशा आहात?
मी पण बरी आहे. तब्येत वगैरे कशी आहे?
हो, माझी तब्येत आहे बघा बरी.
मदन मीरा पण कुठे दिसत नाहीये.
अहो आज सुट्टी ना, बाहेर खेळत असतील कुठेतरी.
प्रकाशराव पण हल्ली बाहेर दिसत नाहीये. नको यांना समजेल. काय झालं, काय अडचण आहे का?
नाही नाही, अडचण नाही. बसा ना तुम्ही, चहा टाकते.
नको नको, आता चहा घेत नाही. चार घरं घ्यायची आहेत, मग येते.
हो हो, ठीक आहे.
चला येते.
अहो, बाबांनी दिलेला लेप लावायचा होता. तो हात बघू.
अहो, हे तर चट्टे वाढतच चालले.
हो ना, मला पण काही समजतच नाहीये.
आता काय करायचं? अहो, शेजारच्या काकांनी सांगितलं होतं मला, गावाकडे पुजारी आहेत ना, ते चांगले उपाय करतात आणि बरे पण करतात. आपण एकदा जाऊन बघूया का?
जाऊन तर येऊ, पण माझ्याकडे तर पैसे नाही आहेत. तुझ्याकडे बाजूला काढलेले असतील तर घे.
थांबा, बघते आहे का माझ्याकडे. हो, चला घेऊन.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार पुजारी.
नमस्कार. बोल बाळा, काय समस्या आहे तुझी?
अहो पुजारी, बघा ना, माझ्या हातावर चट्टे आले.
घाबरू नकोस, माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं समाधान आहे. बघू तुझा हात. बोल बाळा, नाव काय तुझं?
प्रकाश शिंदे.
तुझी जन्मतारीख?
14/1/1986.
मला दिसतंय, मला दिसतंय. अरे, हा तर देवाचा कोप झालाय.
काय देवाचं कोप? अहो गुरुजी, मी असं केलं तरी काय ज्याच्यामुळे देवी माझ्यावर कोपली?
घाबरू नकोस, देवाच्या दरबारात सगळ्यांना माफी मिळते.
पुजारीजी, मग यावर काहीतरी उपाय सांगा.
यावर एक तुला अभिषेक करावा लागेल.
हो बाबा, आम्ही करायला तयार आहोत, फक्त हे बरे होऊ दे.
हो, नक्कीच बरे होतील.
तर पाहिलं ना मंडळी, आज देखील आपल्या समाजामध्ये अशी लोकं आहेत की कोणताही रोग आला असेल किंवा कोणीही आजारी असेल तर दवाखान्यात न जाता असेच गावातील पुजारी किंवा गोंधू बाबा यांच्याकडे जातात आणि आपली अडचण दूर करायला बघतात. आणि हे पुजारी आणि वैद्यबुवा काय करतात तर या आपल्या समाजामध्ये असणारी जी सर्वसामान्य लोकं आहेत त्यांच्या अंधश्रद्धेचा गैरफायदा घेतात आणि स्वतःची पोटं भरायला बघतात. आणि ह्या सगळ्यामध्ये त्या व्यक्तीचं व त्या कुटुंबाचं प्रचंड नुकसान होतं. कधी कधी तर काय होतं तर ह्या व्यक्तींना प्राण देखील गमवावे लागतात. तर हे चुकीचं आहे ना? तर चुकीचं बरोबर करायचं तरी कसं, तर बरोबर कसं करायचं ह्याचंच आपल्याला उत्तर शोधायचंय. तर चला तर मग मंडळी बघूया पुढे काय घडतंय.
अहो, जेवायला वाढू का तुम्हाला?
नाही ग, नको.
अहो, थोडं तरी खा जरा.
नाही ग, इच्छा नाहीये मला.
अहो,
आई आई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
अगं हो हो, सावकाश बोल ना, काय सांगायचंय?
मला तुम्हा दोघांना पण काहीतरी सांगायचं आहे.
हो हो, सांग ना.
आपण बाबांना सरकारी दवाखान्यात घेऊन जाऊ व त्यांची शारीरिक तपासणी करून घेऊ.
पण तुला कसं समजलं?
आमच्या शाळेत आरोग्याची टीम आली होती, त्यांच्याकडूनच हे समजलं. असं काय झालंय, शारीरिक तपासणी करून घ्यायची.
बरं ठीक आहे. अहो, आजच आपण आशाताईंना सांगून सरकारी दवाखान्यात जाऊया. हो, जाऊया. हो, चला जाऊ.
ओ शिंदेताई, ओ शिंदेताई, आशाताई तुम्ही या ना, आजच मी तुमची आठवण काढली होती.
अरे, आज कशी काय माझी आठवण काढली? घरात कोणी आजारी वगैरे नाही ना?
अहो ते जरा मीराचे बाबा आजारी आहेत.
काय झालं त्यांना? बोलवा बघू.
बाहेर येता का जरा? नमस्कार आशा.
नमस्कार, काय झालं तुम्हाला?
आशाताई बघा ना, या कानाच्या पाळीला पण गाठी आली.
मला तर शंका आहे की असे चटके कुष्ठरोगामध्ये येत
काय हो, काही आशाताई नका सांगू यांना. तुम्ही घाबरू नका. तुम्ही दवाखान्यात जाऊन दाखवलं का? नाही नाही आशाताई, आम्ही दवाखान्यात नाही दाखवलं. वैद्यबुवांना आणि पुजारींना दाखवलं. अहो ताई, तुम्ही या अंधश्रद्धेत बळी पडू नका आणि आजच सरकारी दवाखान्यात जाऊन तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊया चला. हो चला जाऊया, पण आशाताई कुठेही नका सांगू. नको नको, मी कोणाला समजणार नाही. चला जाऊया.
अंधश्रद्धा ही सोडून देना, अंधश्रद्धा ही सोडून देना, बाबा नाही काय तुझ्या कामाचा, बाबा नाही काय तुझ्या कामाचा, दवाखान्यात तू घेऊन येना, डॉक्टर हाय रे कामाचा, दवाखान्यात तू घेऊन येना, डॉक्टर हाय रे कामाचा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार आशाताई, काय काम काढलं तुम्ही?
आज मी खरेदीसाठी गेले होते. तिथे जाऊन मला प्रकाशराव असं कुष्ठरोगावर सांगितलं. मी उपचारासाठी आले. मी तुम्हाला घेऊन आले. पाठवू का त्यांना आत?
हा ठीक आहे, आत पाठवा.
तुम्हाला मॅडम आतमध्ये बोलवते. नमस्कार मॅडम.
नमस्कार, काय त्रास होतोय तुम्हाला?
अहो मॅडम बघा ना, माझ्या दोन्ही हातांवर चट्टे आले, कानाच्या पाळीला पण गाठी आल्या आहेत.
बघू, हात दाखवा. डोळे बंद करा तुमचे. तुम्हाला इथे काही जाणवतंय का?
नाही.
इथे जाणवतंय का? बरं ठीक आहे, तुम्ही आत चला, आपण तुमची शारीरिक तपासणी करूया, जेणेकरून आपल्याला समजेल की नेमकं तुम्हाला काय झालं आहे ते.
तर पाहिलं मंडळी, आशाताईंच्या संपर्कात आल्यामुळे मीराची आई मीराच्या बाबांना सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन आली. जर त्यांनी दुर्लक्ष केलं असतं तर कदाचित ही गोष्ट त्यांच्या जीवावर बेतू शकली असती. पण आता त्यांची तपासणी केली जाते, त्यांचे रिपोर्ट केले जाते. तर बघूया तर आपण पुढे काय घडतंय ते.
तर प्रकाशराव, आता आपण तुमची शारीरिक तपासणी केली, त्यावरून असं लक्षात येत आहे की तुमच्या हातावर जसे चट्टे दिसून येत आहे, कानाच्या पाळीवर जसे थोड्या प्रमाणात गाठी दिसत आहेत, तशाच तुमच्या शरीरावर इतर ठिकाणी देखील काही जखमा झाल्या आहेत. यावरून असं लक्षात येत आहे की तुम्हाला कुष्ठरोगाची लागण झाली आहे.
काय कुष्ठरोग? डॉक्टर, काही नका सांगू. मला तर वाटतं ह्यांनी मागच्या जन्मात काहीतरी पाप केलंय, म्हणूनच यांना कुष्ठरोग झालाय.
काय पाप केलं पाप म्हणूनच झाला कुष्ठरोग, पाप केलं पाप म्हणूनच झाला कुष्ठरोग, देवीने केला कोप म्हणूनच झाला कुष्ठरोग, देवीने केला कोप म्हणूनच झाला कुष्ठरोग.
नाही नाही, ही एक अंधश्रद्धा आहे. कुष्ठरोग हा पाप केल्यामुळे नाही, तर मायकोबॅक्टेरियम लेप्री या जंतूच्या संसर्गाने व त्याची लागण झाल्यामुळे होतो.
मग डॉक्टर, हा आजार मदन व मीराला तर होणार नाही ना?
याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. जास्त काळ तुम्ही कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिल्याने याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. परंतु आपण आता तुमची देखील तपासणी करून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजेल की तुम्हालाही त्याची लागण तर झाली नाही आहे ना.
अहो आशाताई, यासाठी साधारण किती खर्च येणार सांगा हो आम्हाला. अहो ताई, सर्व सरकारी दवाखान्यात कुष्ठरोगाची तपासणी उपचार मोफत होतात. तुम्ही चिंता करू नका. आशाताई, मग आम्ही ह्याला
तर तुम्हाला कुष्ठरोगाची लागण झाली आहे आपल्याला समजलं आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर यांची MDTचे औषधोपचार सुरू करूयात, जेणेकरून औषधोपचार चालू ठेवल्यानंतर 1 ते 2 आठवड्यात यांचा आजार प्रसरणाचं प्रमाण कमी होऊन जाईल.
अहो, ऐकलं ना तुम्ही, वेळेवर उपचार घेतल्यास तुम्ही बरे व्हाल. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद. तर आपण आता बघितलं की जरी आपल्याला कुष्ठरोग झाला असला तरी देखील योग्य ती काळजी घेतल्यानंतर व योग्य ती ट्रीटमेंट लवकरात लवकर चालू केल्यानंतर आपण या आजारातून मुक्त होऊ शकतो. तर योग्य ती ट्रीटमेंट म्हणजे कोणती? तर MDT म्हणजेच मल्टी ड्रग थेरपी. यामध्ये 3 ड्रग दिले जातात, हे अँटीबायोटिक्स असतात. तर ते कोणते? तर डेप्सॉन, रिफाम्सिन आणि क्लोफाझिमाइन या 3 ड्रग यामध्ये दिले जातात. त्यामध्ये 2 प्रकार पडतात, पॉसिबॅसिलरी आणि मल्टीबॅसिलरी. पॉसिबॅसिलरीसाठी हा औषधोपचार आपल्याला 6 महिने घ्यावा लागतो, तर मल्टीबॅसिलरीसाठी हा औषधोपचार आपल्याला 12 महिने घ्यावा लागतो. पॉसिबॅसिलरीसाठी 6 महिन्याचा औषधोपचार पूर्ण झाल्यानंतर 1 ते 2 वर्ष त्याचा पूर्णपणे आढावा घेणं आवश्यक आहे. तसेच 12 महिन्याचा मल्टीबॅसिलरीचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर आपल्याला 2 ते 5 वर्ष याचा आढावा घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण समजू शकतो की हा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. तसेच योग्य ती काळजी घेणं देखील गरजेचं आहे, जसं की योग्य ते अंतर त्यांच्यापासून पाळणं, त्यानंतर स्वच्छता पाळणं व योग्य ते लसीकरण पूर्ण झालेलं असणं हे देखील हा आजार बरं होण्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद.
तर मंडळी, आता आपण पाहिलेच, जर कोणाला कुष्ठरोग झाला असेल तर घाबरायचे काही कारण नाही. लवकरात लवकर निदान व कोणत्याही अंधश्रद्धेला बळी न पडता योग्य उपचार घेतल्यास कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर घरोघरी येणाऱ्या आशा स्वयंसेविका, आरोग्य सेविका यांना स्वतःबद्दल खरी माहिती द्या. त्यांच्यापासून कोणतीही चिन्ह लक्षणे लपवू नका. स्वतःची काळजी घ्या व सुदृढ आयुष्य जगा.
त्वरित जाऊन डॉक्टरांना भेटा. त्वचेवर दिसला चट्टा,
त्वरित जाऊन डॉक्टरांना भेटा.
स्वच्छतेची प्रत्येक कृती
देईल कुष्ठरोगाच्या निर्मूलनाला गती.
स्वच्छतेची प्रत्येक कृती
देईल कुष्ठरोगाच्या निर्मूलनाला गती. नका करू अंधश्रद्धेने आरोग्याची विल्हेवाट.
लवकरात लवकर निदान व योग्य उपचार हीच आहे कुष्ठरोग निर्मूलनाची खरी वाट.
नका करू अंधश्रद्धेने आरोग्याची विल्हेवाट.
लवकरात लवकर निदान व योग्य उपचार हीच आहे कुष्ठरोग निर्मूलनाची खरी वाट. घ्या बहुविध औषध उपचार,
करा कुष्ठरोगाला हद्दपार.
घ्या बहुविध औषधोपचार,
करा कुष्ठरोगाला हद्दपार.